श्री भावार्थ रामायण आयोध्या कांड अध्याय 16वा. श्रीरामाच्या हातून पिंडदान. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. पुढे जाऊन नाथ महाराज म्हणतात की श्रीराम व भरत भेट झाल्यानंतर भरताला श्रीराम भेटला म्हणून भरताच्या देहातील द्वंद्व निघून गेले आणि श्रीराम भरत जवळ बोलावून खाली बसवले आणि विचारतात की हे भरता, अयोध्येच्या गादीवर तू का बसला नाहीस व आम्ही वनात येत असताना तुम्ही आजोळला गेला होता आणि मी येत असताना आपला पिता माझ्या वियोगानं तरसू लागला आणि अशा आपल्या पित्याला सोडून वनवासाला का आलास, हे तू काय बरे केले नाहीस, असं भरताला श्रीराम प्रश्न करतात. आणि पुढे जाऊन प्रभू बोलतात, तुम्ही राजावरी अभिषिंचन करून घेऊन राज्यकारभार का चालवू शकलो नाही आणि तुझी व माझी माता इतर लोक सुखी आहेत का ते मला सांगा. आणि ज्ञानी विरक्त असा गुरु वशिष्ठ असताना का बरे वनात तू या ठिकाणी आलास, मला सांग. असं म्हटल्यानंतर भरताला काही सांगता आले नाही आणि भरत धडकन खाली कोसळला आणि शत्रुघ्नाने सर्व हकीकत श्री प्रभू रामचंद्राला सांगू लागला की हे रामा, ज्यावेळेस सुमंताने तुम्हाला वनात सोडून रिकाम्या हाताने रथ अयोध्येला घेऊन आले त्यावेळेस आपला पिता राम राम म्हणत आपला प्राण सोडले, कारण तुम्ही वनात आलो व आम्ही दोघेही घरी नसल्यामुळे हे घडलं असं म्हणताच श्रीराम खाली बसले. त्यावेळेस लक्ष्मण मूर्छित पडले आणि सीतेला सुद्धा दुःख होऊ लागले, ती सुद्धा रडू लागली. मग पुढे सर्वजण सावध होऊन श्री रामाने पितृ दशरथाला सुखी केले. त्यावेळेस भरत व शत्रुघ्न श्रीरामांना म्हणू लागले की हे रामा, आम्ही आपल्या पित्याचे अंत्यसंस्कार केले, आता तुम्ही स्नान करून पिंडदान करा असे सांगू लागले आणि म्हणू लागले की हे रामा, राजा दशरथाचे तुमच्यावरी फार जीव होता म्हणून तुम्ही पिंडदान करा असे सांगत असताना ज्यावेळी साक्षात श्री भगवंताने आपल्या डोळ्यावाटे अश्रू ढाळले तेव्हाच आपल्या पित्याला सुखी केले आणि श्रीरामांना सांगितल्याप्रमाणे विधीप्रमाणे श्रीरामाने कर्मविधान केले आणि पिंडदान करण्यासाठी मंदाकिनी नदीवरी स्नान करण्यासाठी सर्वजण आले. दशरथ राजाची विधिविधान कर्म करण्यासाठी आले आणि गुरु वशिष्ठाने श्रीरामांच्या मातांना स्नान करण्यासाठी बोलावले. त्यावेळेस श्रीरामांना मातांनी पाहिले आणि कौशल्येला व सुमित्रेला दुःख अनावर झाले आणि श्रीरामाच्या गळ्याला मिठी मारून रडू लागल्या. तदनंतर गुरु वशिष्ठाने सर्वांना शांत केले आणि कौशल्य माता लक्ष्मणाला म्हणू लागल्या की हे लक्ष्मणा, तू तुझी माता बायको सोडून श्रीरामाची सेवा करण्यासाठी आलास, अशी स्तुती करते. तेव्हा श्री लक्ष्मण म्हणतात की हे आई कौशल्या, केवळ मी श्रीरामाची सेवा करण्याचे मला भाग्य मिळाले, मी आनंदित आहे, असे सांगू लागला. लक्ष्मण आपल्या सुमित्र मातेच्या चरणावरील डोके ठेवून दर्शन घेतात व सीतेने सर्व मातांच्या पाया पडून आशीर्वाद घेते. तेव्हा सुमित्रेने सीतेला पाहिल्यानंतर सुमित्रा रडू लागली आणि म्हणते, हे सीते, तू राजकन्या, एका राजाची सून आणि तुला हे दुःख सहन करावे लागले. असं बोलल्यानंतर इकडे गुरु वशिष्ठाच्या आज्ञेने चौघे भाऊ व सीता सर्वांनी स्नान करून पिंडदान करत असताना घराकडून आणलेली तीळ देतात, तेव्हा ती तीळ घेत नाही, कारण श्रीराम म्हणतात की मी अन्न प्राशन करत नसल्यामुळे मी फळाचेच पिंडदान देणार. म्हणून श्रीरामाने पिंडदान करत असताना रानातील तीळ आणली, त्यावेळेस ही तीळ अर्पण केली व श्रीराम आपल्या मुखातून आ ब्रह्म अधिभुवन सर्व ऋषी पित्र त्रमान असे म्हटल्यानंतर अपूर्व झाले. ते म्हणजे सर्व अब्रह्मादी कुल समस्त तृप्त झाले व सर्व पित्र समाधान झाले आणि गुरु वशिष्ठाने जय जयकार केला. आणि पुढे नाथ महाराज म्हणतात की श्रीराम परब्रह्म असल्यामुळे त्यांचे कर्मच ब्रह्म होतात, असं राम नामाच्यात सामर्थ्य आहे असे म्हणतात. आणि नाथ महाराज एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन अध्यायाला पूर्ण विराम देतात. जय श्रीराम, जय श्रीराम.